पडलं तरी दवाखान्यात न्याय येत नव्हतं, रोड पोस्टर लांब चलत जावं लागायचं.
पडलं तरी गाड्या पडायच्या, घसरायच्या.
जाय येत नव्हतं शेतकऱ्यांना बी, आम्हाला बी जाय येत नव्हतं.
करून कुण्या कारखान्यातर्फे?
कारखान्यातर्फे. सावंत.
होय.
सावंत सावंत.
हा? कोणी?
सावंत.
बर.
ती बरं झालं आता रस्ता केलाय ती. हा, आम्हाला चालायला सोय येत नव्हतं.
तानाजी सावंत साहेबांनी जे हे उपक्रम करून जे रस्ता करून दिलाय, खरंच त्यांच्या मनापासून आभार आहेत.
पाऊस पडला जायला येत होतो तुला इथं?
नाही, जायला येत नव्हतं. मी एकदा पडलेलो.
प्रश्न प्रलंबित होता.
10-15 वर्षापासून प्रलंबित होता म्हणायचं.
यायला जायला काय अडचण होते का अगोदर?
अडचण लय अडचण हो, जाणं येणं अवघडच होतं जायला. त्यांनी जे केलं हे चांगलं केलंय काम.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळेच विषय, वेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन मी तुम्हाला त्या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. मात्र जे आहे तेच दाखवतोय. समोर जे दिसतंय ते दाखवण्याचं आम्ही काम करतोय. आता मी भूमपरांडा वाशी मतदारसंघामध्येच आहे. मी या मतदारसंघाचा काही वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट करणार आहे. मतदारसंघामध्ये सर्व पक्षाच्या बातम्या करणार आहे मी. पक्ष कोणताही असो, आम्ही कोणाचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत, मात्र जे चाललंय जे आहे ते दाखवतोय. आज मी अनाळा या गावात आहे आणि अनाळा गावामध्ये ज्या ठिकाणी उभा आहे हा रस्ता लोकवस्तीमध्ये जाणारा, इथं बाजूला एक वस्ती आहे, त्या वस्तीवर जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता खराब होता आणि भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी हा रस्ता स्वखर्चातून भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून हा रस्ता केलेला आहे. मुरुम टाकल्या रस्त्यावर. इथं जाता येता येत नव्हतं, लोकांना अडचणी येत होत्या. मी परत त्याच रस्त्यावर आहे आता, ज्या ठिकाणी इथं काम केलेलं आहे त्यांनी. हाच रस्ता आहे. इथं महिला पण उभारलेत, काही या परिसरातले वस्तीतले लोक आहेत. इथं तुम्ही इकडे राहता ना? कुठं राहता? होय. काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मी अंगद गरड.
बरं, काय इथं रस्ता कसा होता अगोदरचा?
खराब होता लई, चला येत नव्हतं, बेकार पडलं तरी दवाखान्यात न्याय येत नव्हतं, रोड पोस्टर लांब चलत जावं लागायचं.
बरं, कुणी केला रस्ता हे?
भैरवनाथ सावंतने.
होय. काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मी.
कशी होती परिस्थिती इथं अगोदर?
रस्ता खराब होता, पडलं तरी गाड्या पडायच्या, घसरायच्या.
मग आता?
आता चांगलं झालं.
काय नाव आहे तुमचं?
मनीषा.
कसं आहे वातावरण आता हे रस्त्याचं कसं झालं? पहिला कसा होता रस्ता?
काय रानात जाता येत नव्हतं, ट्रॅक्टर जात नव्हतं, रस्ता खराब होता.
कोणती वस्ती म्हणते तिकडची?
चोबे वस्ती.
बरं बरं, किती घर आहे तिकडं?
बरीच आहे इथं.
होय. काय म्हणले?
50 आहेत की. शेतकऱ्यांचं जास्त काट ती जाय येत नव्हतं शेतकऱ्यांना बी, आम्हाला बी जाय येत नव्हतं.
मग आता आता गाड्या ते झाल्या?
आता येते, चांगलं झालंय आता.
ह्या वस्तीवर अगोदर रस्ता साधाच होता?
साधाच, काही सोय नव्हती.
आता सोय झाली.
आता सोय झाली.
होय होय. आजी, काय नाव आहे तुमचं? इकडे या बरं पुढं.
हा, काय नाव आहे तुमचं?
माझा सीता आहे.
आता जे तुम्ही ज्या रस्त्यावर उभारला ते रस्ता कोणी करून दिलाय?
मला ते नाव येत नाही.
होय, कोणी दिला करून?
कारखान्यातर्फे.
कुण्या कारखान्यातर्फे?
सावंत.
होय.
सावंत सावंत.
हा? कोणी?
सावंत.
बरं, काय नाव काय त्यांचं माहित आहे का?
तानाजी सावंत.
होय.
हा.
त्यांनीच करून ते आलते का इकडे कधी?
आलता आलता काल.
आलते का?
हा.
काय म्हणले?
रस्ता करा म्हणले नीट, या जा येत नाही.
आधी होता का रस्ता असा?
नव्हता नव्हता नव्हता.
मग आता?
आता चांगले आहेत. आता चांगला झालाय.
पावसाळ्यात काय म्हणला आजी?
पावसाळ्यात येता.
इकडे या की बसून बोलायला लागला. काय म्हणला?
बदाबद माणसं पडत होती, दवाखान्यात जा माणूसाला रस्ता नव्हता. ती बरं झालं आता रस्ता केलाय ती. हा, आम्हाला चालायचो येत नव्हतं, पडायचो लय बदाबद इथं.
आता तर काय नाही का आता टेन्शन?
आता टेन्शन नाही आता काय.
मिटलं की टेन्शन तुमचं?
मिटलं आता.
होय. बघा, इथं अनाळा गावामध्येच आहे आणि हा चोबे वस्तीवर जाणार रस्ता आहे. इथं काही नागरिक पण आहेत सोबत माझ्या. काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं?
रामकृष्ण चोबे.
बरं.
हा जे रस्ता आहे ही खूपच दुरावस्था होती आणि विशेष म्हणजे जे शाळेतली मुलं आहेत आमच्या वस्तीवरली, त्यांचा पाऊस पडला की शाळाच त्यांची बंदच म्हणायचं थोडक्यामध्ये. त्यांना येता येत नव्हतं, जाता येत नव्हतं. पुन्हा आता बाकीच्या ज्या वस्तीवरल्या काय मूलभूत गरजा आहेत, पिठाच्या गिरण्या आहेत, काय आहेत, बऱ्याच मूलभूत गरजा गावात असल्यामुळे आमचा गावाशी संपर्क तुटत होता. आणि हे जे आपल्या तानाजी सावंत साहेबांनी जे हे उपक्रम करून जे रस्ता करून दिलाय, खरंच त्यांच्या मनापासून आभार आहेत. कारण आम्हाला आता बऱ्याच गोष्टी आमच्या सोयीस्कर झाल्या आहेत. शेतीत जाण्यासाठी झालं, आमच्या मुलांच्या शाळेचा प्रश्न झालं, पुन्हा बाकी जी रुटीनचे काम आहेत आमचे, मूलभूत गरजामधले ही एक मोठी गरज होती, त्या तानाजी साहेबांनी आम्हाला हे करून दिले. त्यांचे खूपच आभार आहेत, आम्हाला खूप आनंद होतो आम्हाला.
होय, काय रस्ता कसा आहे?
छान झाला एकदम.
पहिला कसा होता?
चिखल होता, जाता येत नव्हतं.
कुठं राहतोस तू?
मी इथं पलीकडे राहतो थोडं.
शाळेला कितीला आहे?
12वीला.
पाऊस पडला की जायला येत होतो तुला इथं?
नाही, जायला येत नव्हतं. मी एकदा पडलेलो इथनं.
होय.
हा.
मोटरसायकलवर का सायकलवर?
मोटरसायकलीवर.
होय.
हो.
बरं. होय, कसा आहे रस्ता केलेला आहे इथं? पहिला कसा होता? हा, काय नाव तुमचं?
भारत चोबी.
बरं, तुम्ही किती वस्ती आहे तिकडं चोबी?
20-25 आहेत.
किती वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता?
10-15 वर्षापासून प्रलंबित होता म्हणायचं.
मग आता?
आता व्यवस्थित झालंय.
होय. बघा, या भूम परांडा वाशीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय आहे आणि काय चाललंय, लोकांच्या काय समस्या आहेत ना, लोकांना काय वाटतंय, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. पक्ष कोणताही असो, वेगवेगळ्या पक्षाच्या, वेगवेगळ्या नेत्याच्या वेगवेगळ्या जे काही आमदार आहेत त्या आमदाराच्या मतदारसंघात जाऊन मी तुम्हाला त्यांनी केलेल्या कामाबद्दल नागरिकांना काय वाटतंय हे मी दाखवणार आहे. आता मी अनाळा या शहरात आहे, या गावात आहे आणि इथं ही जी वस्ती आहे चोबी वस्ती, मी ज्या रस्त्यावर उभारलोय तो रस्ता भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी स्वतः लक्ष घालून हा रस्ता स्वखर्चातून करून दिलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांना काय वाटतंय, नागरिकांच्या काय समस्या होत्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे आणखीन दुसऱ्या गावामध्ये जाऊ आणि त्या गावामध्ये सुद्धा रस्त्याच्या काय समस्या आहेत पाहूया आपण. चला बघा, मी तुम्हाला आता अनाळा या गावामधल्या लोकांची वस्तीवर जाणाऱ्या लोकांचे हाल होत होते आणि त्या लोकांची गैरसोय दूर केलेली आहे. भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून या उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आणि भूमपराडा वाशीचे आमदार आहेत ते, त्यांच्या विधानसभा मतदारसंघात जाऊन मी त्यांनी ज्या ठिकाणी कामं केलीत ना तेच मी तुम्हाला दाखवतोय. इथं सुद्धा आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं इथं मुरुम टाकलाय. आता हे ठिकाण आहे ईट शिवारातलं, म्हणजे भूम तालुक्यातलं हे ईट गाव आहे आणि ईटचा शिवार आहे. मी तुम्हाला आता जिथं भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून डॉक्टर तानाजीराव सावंत हे काम करतात, लोकांना मदत करतात, ते स्वखर्चातून काम करतात आणि त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी कामं केले तिथं जाणार आहे मी. आता मी ईटमध्ये आहे. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
राम गणपती खांडेकर.
बरं, गाव आता हा जो रस्ता आहे हा कुठं जातो रस्ता?
ईट.
पाठीमागे घर जे आहेत ते कोणाचे आहेत ते?
हा हे खांडेकर वस्ती आमची.
बरं.
हो, ती नोंद आहे गावामध्ये.
किती किती राहता, किती जण राहता तुम्ही?
5 जण भाऊ आहेत आम्ही.
तुम्हाला इथं यायला जायला काय अडचण होते का अगोदर?
अडचण लय अडचण हो, जाणं येणं अवघडच होतं, जायला रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं हालच होते. तर ते साहेबांनी मनावर घेतलं आणि काम सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्हाला आनंद वाटायला लागलाय किंवा अशा पद्धतीचे जर काम व्हायला लागली आणि लोकांचे जर व्यवस्थितरित्या म्हणजे सुरक्षितता त्या ठिकाणी निर्माण केली तर आनंद आहे. कारण माणूस म्हणतो की धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहेत, पुढे होणार देणे ईश्वर, हे भगवंताचं कार्य. तर कारण जनसेवा हीच ईश्वर सेवा, त्या पद्धतीने त्यांनी. आणि आत पाठीमागं आम्ही ऐकतोय की गावामध्ये जे काय सध्या नदी नाले त्यांचं रुंदीकरण वगैरे व्यवस्थितरित्या करून त्यांनी स्वतः स्वतः पदर खर्चानं करून दिलेलं आहे. आणि त्यांचं जास्तीत जास्त किंवा लोकांना जास्तीत जास्त सुविधा पुरवण्यात याव्यात, त्यांचं कल्याण व्हावं, जिथल्या तिथे त्यांना व्यवस्थित सोय व्हावी, हा त्यांचा उद्देश आहे.
समाधान आहेत का तुम्ही या कामावर त्यांच्या?
आम्ही समाधानी आहेत सगळे, कारण एवढं काम कोण करायला, एक ट्रॅक्टर टाकायचं म्हणलं तर कोणी टाकणार नाही हो. आणि हा रस्ता व्यवस्थित, आणि ह्या रस्त्यावरून बरंच जवळजवळ 5-25 कुटुंबाची ये जाय. हा, कारण ह्या बाजूला आमच्या बाजूला ते सर नंबर मला वाटतं 215, 14, 16, 18 हे सर नंबर लोक वावरतात. कारण पूर्वी एकच मालक होता, आता तिथे पुष्कळ मालक झाले. तेव्हा ह्याच्यात पण भरपूर जे त्या रस्त्याने वागणारी माणसं आहेत ना, आता इथं सुद्धा आमच्या ह्या आता उभी आहेत सगळी, 5-50 लोक कुटुंबाचं त्या ठिकाणी चालतंय. आणि हा रस्ता खरंच महत्वाचा बरं का, होणं महत्वाचं आहे.
काय नाव आहे तुमचं?
चांगलं आहे.
काय नाव आहे?
देशमुख.
बरं, कसं कसं?
इकडे इकडे समोर समोर इकडे तोंड करा, तोंड इकडे करा.
चिखलातून जावं लागत होतं. आता हे सावंत साहेबांनी जे हे केलंय, आमच्या तानाजी सावंत साहेब यांनी जे केलंय हे चांगलं केलंय काम.
कोणत्या सावंत साहेबांनी केलंय?
हो.
होय मामा, काय नाव आहे तुमचं? चिखल होत होता काय रस्त्याला?
लय चिखल, चालता येत नाही राव पावसात, नुसतं गुडघीत खाली चिखल, चालता येत नाही, काय नाही. व्हायला लागले चांगलं व्हायला लागले ना. हा.
बरं. होय, तुम्ही पण इथलेच आहेत? कुठं राहता तुम्ही?
खांडेकर वस्ती.
काय म्हणता मग रस्त्यावर?
सध्या चिखल भरपूर होता, पण आता हे सावंत साहेबाच्या माध्यमातून जे काय मुरमाचं ह्याचं जे काम चालू आहे सध्या लाईव्ह मध्ये, ह्याच्यामुळे आम्ही समाधानी आहे आणि 100% भविष्यात त्यांना आमचा सपोर्ट कायम राहणार आहे.
होय, तुमचं शेत कुठं आहे? डगर तुमचीच आहे का? मग?
काय नाही, चांगलं झालं म्हणून.
आता हे रस्ता जे व्हायला लागलाय, ह्याच्या अगोदर पावसाळा होता, पावसाळ्यामुळे त्रास होता. तुमचं शेत आहे का इथं बाजूला?
हा, शेत.
मग कसं येत होता तुम्ही?
2 किलोमीटर मला यावं लागतं तिथं चलत चलत. आता हे जे व्हायला लागला ते 2-2.5 किलोमीटर रस्ता व्हायला लागलाय. मग सगळे खड्डे फिड्डे असेच खड्डे होते, आता चांगले झाले म्हणजे चालू झालं म्हणजे.
बघा, भूमपरांडा वाशीमध्ये या मतदारसंघामध्ये डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून गावखेड्यातल्या वस्त्या असतील, रस्ते असतील, नाले असतील, शैक्षणिक बाबी असतील, आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर शेत शिवारामध्ये सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं आहे. शेतकऱ्यांची सुद्धा या ठिकाणी जी अडचण होत होती ते नेमकं आता ही अडचण सध्या दूर झालेली आहे. मी तुम्हाला ज्या ठिकाणी ते काम केलेलं आहे त्यांनी त्याच ठिकाणी जाऊन मी तुम्हाला त्या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विषय कोणताही असो, बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, ईट शिवार, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.